फेब्रुवारीला नागपूर या ठिकाणी आरएसएसच्या कार्यालयावरती रॅली प्रदर्शन होणार आहे. पूर्ण देशातून 20 लाखाच्या आसपास लोक त्या ठिकाणी येतील आणि हे सगळं जनतेचे जे मूलभूत अधिकार हनन करण्याचे जे काम चालू आहे ते रोखण्यासंदर्भात हा कार्यक्रम आखलेला आहे.
मी सिद्धांत बर्वे, ठाणे जिल्हा भारत मुक्ती मोर्चा प्रभारी. आमचं कटक येथे 26 डिसेंबर ते 30 डिसेंबर राष्ट्रीय अधिवेशन होतं. त्यांची परवानगी 2 महिने अगोदर काढण्यात आलेली होती, पण ती ऐन वेळेवर 2-3 दिवस अगोदर रद्द करण्यात आली आणि आमचे बरेचसे लाखो लोक गाळ्यामध्ये होते, काही पोहोचलेले होते आणि त्याच्यानंतरही ही तिथं करोडो रुपये टेंट वगैरेसाठी खर्च झालेले असताना ही रद्द करण्यात आलेली होती. हे आर्टिकल संविधानाच्या आर्टिकल 19 प्रमाणे मौलिक अधिकाराचा, मूलभूत अधिकाराचं हनन आहे आणि त्याच्यामुळे या मूलनिवासी नायक वामन मेश्राम साहेबांनी जे चार चरणात आंदोलन जाहीर केलेलं आहे, त्याच्यात आमच्या जवळपास 100च्या आसपास संघटनेचा सहभाग आहे आणि नागपूरला 22 फेब्रुवारीला महामोर्चा काढून आरएसएसच्या मुख्यालयाला ते महामोर्चाने आम्ही आंदोलन करणार आहे. बस, धन्यवाद.